हाय हॅलो फ्रेंड्स, मी Pallavi Koshe. आज मी घेऊन येत आहे माझा पहिला मराठी रेसिपी ब्लॉग. आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे अस्सल खानदेशी पद्धतीने चमचमीत वांग्याचे भरीत. एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून पहा वांग्याचे भरीत, याची चव तुम्ही कधीही विसरणार नाही, इतके छान बनते ते. जर तुम्ही माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी असेच नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. मग चला तर रेसिपी व्हिडिओ अस्सल खानदेशी पद्धतीने वांग्याचे भरीत सुरू करूया. बघूया वांग्याचे भरीत कसे बनवायचे. त्यासाठी सर्वप्रथम आपण वांगे घेऊया आणि त्यासाठी पहिले जाळी ठेवलेली आहे गॅसवर जाळी ठेवलेली आहे. आता आपण गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे. आता आपण त्याच्यावर दोन वांगे ठेवूया भाजायसाठी. गॅसवर वांगे आपण ठेवलेले आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस म्हणून आपण शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसण हेही आपण एका कढईमध्ये भाजून घेऊया. दुसराही गॅस आपण ऑन केलेला आहे. सर्वप्रथम शेंगदाणे, नंतर आपण टाकणार आहोत मिरच्या. 7-8 मिरच्या टाकलेल्या आहे. नंतर 7-8 लसणच्या पाकळ्या टाकणार आहोत लसण. आता गॅस कमी करायचा आहे याचा. वांग्याचाही थोडासा कमी करून घेते. छान हलवून घेणार आहोत आपण. शेंगदाणे भाजून घेणार आहोत, एकत्र सर्व भाजणार आहोत. आपण काय काय घेतलेलं आहे रेसिपी बनवण्यासाठी लागणारं साहित्य याच्यात पाहून घेऊया. आपण कांदा घेतलेला आहे, एक बाउल कांदा घेतलेला आहे. तसंच आपण कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांद्याची पात घेतलेली आहे. आणि चिरून आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, तर ती कोथिंबीरही आपण एका काचेच्या वाटीमध्ये घेतलेली आहे. मसाल्याचा डबा घेतला आहे. आपल्याला याच्यातली फक्त हळद, जिरे, मोहरी आणि मीठ एवढंच सामग्री लागणार आहे, साहित्य लागणार आहे आपल्याला. ते पाहूया आपण आता कशा पद्धतीने आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत.
खूप छान बनतं हे भरीत. याची चव तुम्ही खरंच कधी विसरणार नाही, एवढं सुंदर बनतं ते. आणि तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने वांग्याचं भरीत करता. हे शेंगदाणे आता भाजून झालेले आहे. आपण याचा गॅस, शेंगदाणे, मिरची आणि लसण हे सर्व भाजून झालेले आहे. आपण गॅस बंद करूया. ते थोडेसे थंड होऊन देऊ. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. ते बारीक नाही करायचे, जाडसरच बारीक करणार आहोत आपण. चला आता आपण हे एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. मी आता हे हँडल पकडते असं हळूच एक हाताने चम्मचने असं याच्यात मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. आपली कढई परत ठेवून दिलेली आहे इथे. तर हे झालेलं आहे इकडे. आपण हे थोडंसं थंड होऊन देऊ आणि नंतर मग त्याला जाडसर असं वाटून घेऊ. त्यावर आपण हे आपले वांगे इकडे भाजत आहे. त्यावर आपण या पॅनमध्ये भरतासाठी लागणारी तयारी करून घेऊया. म्हणजे जसं की आपण त्यात तेल टाकणार आहोत. तेल टाकून घेऊया आपण. गॅस ऑन करूया परत. ह्या भरताला तेल थोडंसं जास्ती असते, त्यामुळे आपण 3 पळी तेल टाकलेलं आहे. लागलं तर आपण अजूनही नंतर ॲड करू शकतो आपल्या ह्याच्यानुसार, चवीनुसार. गरम झालेलं आहे, आता त्यात मोहरी टाकूया आपण. मोहरी तडतडते.
मोहरी तडतडून झाली की आपण त्यात जिरं टाकूया. जिरं छान तडतडली आहे. आता कढीपत्ता टाकूया त्याच्यात आणि मग आपण कांदा घालणार आहोत. छान असं बारीक मध्यम ह्याचा कांदा घेतलेला आहे आपण. 2 कांदे मध्यम आकाराचे घेतलेले आहे आपण, कापून बारीकसे कापून घेतलेले आहे. आता इकडे कांदा होत आहे तेलामध्ये फ्राय. तेवढंच आपण हे मिक्सरला जे आपण त्याचं वाटण घेणार, शेंगदाणे, मिरची आणि लसण, तर हे फिरून घेऊया जाडसर. हे पहा, तुम्ही पाहू शकता असं जाडसर वाटण आपण त्यात फिरून घेतलेलं आहे. शेंगदाणे, लसण आणि मिरची हे असंच पाहिजे ते. चला तर आपण पाहूया आता हे वांगे चांगले पूर्णपणे भाजलेले आहे, छान असे भाजून घेतलेले आहे आपण. आता हे असे वांगे भाजलेले आहे, आपण हे एका ताटात काढून घेऊया. गॅस बंद करूया. याचे हे वरचे कवर असे आपल्याला काढायचे आहे. हे पाहू शकता आपण अशा पद्धतीने वांग्याचे हे वरचे कवर काढून घेणार आहोत. हळूहळू हे आपण असे हे कवर काढून घेणार आहोत. हे पाहू शकता आपण एक वांग सोलून घेतलेलं आहे आणि आता आपण अशाच पद्धतीने दुसरं वांगही सोलून घेणार आहोत. चला तर आपण अशा पद्धतीने हे वांगे सोलून घेतलेले आहे. आता आपण याचं देठ असं कट करून घेऊया. देठाचा भाग आहे तो कट करून घेणार आहोत आपण. त्यानंतर आपण हे वांगे चेक करणार आहोत. असा मधून हे करायचं, ते चेक करून घ्यायचं की आपलं वांग चांगलं आहे की खराब आहे. पूर्ण स्किन ही निघली पाहिजे वर काळी. जर एखादी राहिली असेल तर आपण ती आता काढून टाकूया. असं आतून मधून चाकू घालायचा, असं बघायचं की आपलं वांग चांगलं आहे खराब आहे. हे पाहू शकता आपलं वांग सर्व चांगलं आहे. आता हे वांग आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. एका स्मॅशमध्ये हे ब्लॅक स्किन काढून टाकायचे आहे. आणि आता हे स्मॅशर नसेल तर आता माझ्याकडे हे फुलपात्र आहे, याच्यानेही आपण छान स्मॅश करून घेऊ शकतो. आता आपण पाहूया हे वांग छान असं स्मॅश झालेलं आहे. हे पाहून घेऊया. एकजीव चांगलं असं स्मॅश करून एकजीव झालेला आहे. स्मॅशरनेही करू शकता आणि आपण फुलपात्राने केलेलं आहे. जर आपल्याकडे जे असेल अवेलेबल असेल त्याच्याने आपण करू शकता. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये कांदा फ्राय करून घेतला होता आणि आता आपण त्याच्या पुढे गॅस ऑन केलेला आहे. छान असं कांदा फ्राय झालेला होता. त्यात आपण आता हे वाटण टाकूया. शेंगदाण्याचं वाटण टाकूया, हिरवी मिरची आणि लसणाचं. कांदा छान गुलाबी झालेला आहे त्याच्यामध्ये. छान व्यवस्थित बघून घ्या तुम्ही, खूप छान बनतं हे भरीत. कसा गोल्डन ब्राउनिश असा हा कांदा झालेला आहे. आता हे आपल्याला जे आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, लसणाचं जे वाटण टाकलंय ते आपण मस्त मिक्स करून घेऊया. गॅस ऑन आहे आपला. हे पहा, आता मिरची छान, शेंगदाणे कूट हे छान मस्त फ्राय झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात हळद टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद टाकली आहे. हे पण छान हळद आता परतून घेतलं आपण ते हळद वगैरे टाकून. आणि आता आपण ह्याच्यात ही स्वच्छ धुवून चिरलेली कांद्याची पात घेतली आहे आणि आता आपण ही पात टाकणार आहोत. काही पात आपण गार्निशिंगसाठी ठेवूया. आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया, 1 चम्मच मीठ, अजून थोडंसं टाकूया चवीपुरतं. छान असं फ्राय होत आहे. आता आपण ह्याच्यात घालूया हे वांग्याचं स्मॅश केलेलं भरीत. आता आपण हे छान असं हलवून घेऊया. हे भरीत असं छान मिक्स करायचं आहे ते छान.
खूप छान लागतं हे चवीला, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे छान मस्त परतून घेऊया आपण. एक 5 मिनिटातच आपलं भरीत रेडी होईल. आपण थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊया याच्यातच, नंतरही आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. चला आता आपलं हे भरीत एक 5 मिनिटातच रेडी होत आहे. आपण त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया, 5 मिनिटं वाफेवर होऊ देऊया. हे पहा आता मस्त ते शिजलेलं आहे, त्याला तेलही सुटलं आहे आजूबाजूला. छान असं भरीत आता आपलं रेडी झालं आहे. आता आपण त्याची प्लेटिंग करूया, सर्व करूया. गॅस बंद केलेला आहे. चला तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, आपण हे वांग्याचं भरीत आता सर्व करत आहोत. हे अशा छान पद्धतीने वांग्याचं भरीत आपलं बनवून तयार आहे. हे पहा आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. आता आपण हे सर्व करणार आहोत पुरीसोबत, कारण हे खास करून पुरीसोबत खाल्ले जाते, त्याच्यामुळे आपण हे पुरीसोबत सर्व करणार आहोत. हे आपलं वांग्याचं भरीत. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा अशी सुंदर अस्सल खानदेशी वांग्याचं भरीत आहे हे.